नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण बृहन्मुंबई महानगरपालिका या ठिकाणी कामगार या पदाची भरती निघालेली आहे. तर याचा याची संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याबाबत सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण याचं शॉर्ट नोटिफिकेशन पाहिलेलं होतं. तर आता याची संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा असणार आहे, एक्झामचा सिलेबस काय असणार आहे, याबाबतची सविस्तर माहिती बघा.
बघा मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका कामगार विभाग, ठीक आहे, कामगार पदाकरिता ऑनलाईन अर्ज. तर या ठिकाणी संपूर्ण जाहिरात आता प्रसिद्ध झालेली आहे. जागा फक्त अडतीस आहे आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं असणार आहे एस सीच्या नऊ जागा आहे, एस टीच्या दोन आहे, विजा दोन, भज ब तीन, भज क तीन, भज ड तीन, विमाप्र एक, ओ बी सी पंधरा आणि open category E W S कॅटेगरीच्या या ठिकाणी जागा नाही आहे. लक्षात ठेवा, ओपन ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सी कॅटेगरीच्या जागा या ठिकाणी नाही आहे. हे खूप महत्त्वाचं या ठिकाणी आहे. आणि यामध्ये महिला वगैरे समान आरक्षण दिलेलं आहे. हे अर्ज भरताना चेक करून घ्यायचं. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे तुमचं वजन जे आहे ते पन्नास गरजेचं आहे कमीत कमी आणि उंची मागितली आहे एकशे सत्तावन्न मागितली आहे. महिलांसाठी वजन मागितले पंचेचाळीस किलो आणि उंची एकशे पन्नास. यात या ठिकाणी वयोमर्यादा राहणार आहे अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत, कारण ओपनच्या जागा या ठिकाणी नाही आहे. ठीक आहे, अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा या ठिकाणी राहणार आहे. आणि या ठिकाणी किमान दहावी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं शंभर गुणाचा तुमचा मराठी विषय असणे गरजेचं आहे. जर तुमचा शंभर गुणाचा मराठी विषय असेल तरच तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. इतर विद्यार्थ्यांनी आपला अर्ज या ठिकाणी भरायचा नाही आहे. जर तुमचा शंभर गुणाचा मराठी पेपर नसेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार नाही आहे. ठीक आहे, शंभर गुणाचा तुमचा मराठी पेपर असेल तरच तुम्हाला आपला अर्ज या ठिकाणी भरता येणार आहे. सर्वात मोठा बदल या ठिकाणी आलेला आहे, जाहिरातीमध्ये नमूद केलेला आहे. आता एक्झामचा सिलेबस बघा. मराठी भाषा असणार आहे, इंग्रजी व्याकरण असणार आहे, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता असणे. म्हणजे टी सी एस कंपनी तुमची एक्झाम या ठिकाणी घेणार आहे. शंभर प्रश्न, दोनशे गुण राहणार आहे आणि वेळ असणार आहे शंभर मिनिटाचा. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित प्रश्न पण विचारले जाणार आहे. नॉर्मलायझेशन पण तुमची या ठिकाणी होणार आहे, लक्षात ठेवायचं. तुम्हाला अर्ज भरायला सुरुवात आहे अठ्ठावीस तारखेपासून होणार आहे आणि अठरा फरवरीची अंतिम तारीख असणार आहे. एक्झाम शुल्क असणार आहे ओपन कॅटेगरी एक हजार रुपये आणि मागासवर्गीय नऊशे रुपये.
ची या ठिकाणी ग्रुप पाडून देण्यात आलेले आहे एक्झामचे, group A, group B, group C आणि ग्रुप डी. ठीक आहे, चार असे ग्रुप पाडण्यात आलेले आहे आणि कोणत्या ग्रुपमध्ये किती प्रश्न असणार हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. व्यवस्थित चेक करून घ्यायचं. संपूर्ण पी डी एफ जे आहे हे तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनल लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन.
तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर लक्षात ठेवायचं, जर तुमचा मराठी विषय हा शंभर गुणाचा नसेल तर तुम्हाला या ठिकाणी आपला अर्ज भरता येणार नाही. आणि यामध्ये open category, S C B C category आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या जागा नाही आहे, म्हणून हे पण विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकत नाही. तर संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचायची आणि नंतरच आपला अर्ज भरायचा. तर पी डी एफ जे आहे टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनल लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर लक्षात ठेवायचं, अठ्ठावीस जानेवारीपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि अठरा फरवरीची अंतिम तारीख आहे. ते व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नोकरी प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.